श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांना माझा नमस्कार. तुमचं स्वागत आहे welcome to creative चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक स्वामींची खूप छान अशी कविता घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला कविता आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण स्वामींची कविता बघू. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, हाताशी धरलंय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडी थरथरतेत पाहून माझ्या गुरुमाऊलीला, ब्रह्मांडी थरथरतेत पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मांचे पुण्य आले फळाला, अनंत जन्मांचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्या लेकराला, जसा आईचा आधार तान्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शन ही पुरे होते, नुसते दर्शन ही पुरे होते, पतिताचे पावन व्हायला, पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच म्हणूनच काय तोटा आहे आपल्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. कविता आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.